असं गावत नाही नसल्यावर गाव.
हा, टायमावर घावत नाही.
हा, मग त्याच्यामुळं काय.
तर बी ही प्युअर पितळ आहे, त्याच्यात थोडा मिक्स केलं ना मूर्ती लय भारी होते समजा.
ताई थोडं पाणी द्या वापरायला पाणी.
बादली आणि बरं.
धर मोबाईल
आमचं यूट्यूब चॅनल आहे आनंदी जीवन म्हणून.
असं का?
हा, हे असलं काय तर क्रिएटिव्हिटी ही बघायला मिळत नाही, ही
नाही, आता कोणी जास्त जण करत नाही ना हे.
करत नाही ती. हां, तेच की.
पहिले लय होते,
हम्म. हे आजकाल मोबाईलचं युग आहे सगळं.
आता सगळा मोबाईलवर बघूनच हे करायला लागेल. ऑनलाईन झाला की आज
आ आ- गण गणपतीच्या आरती सुद्धा कोणाला येत नाही, मोबाईल लावते ती.
हा.
घे तुझ्या बकेट.
बोल रही वैसाच कर रही.
पहिल्यासारखं. पेपर लगा, पेपर लगा, जल्दी.
हे ताट कापलं का?
मोशी पेपर आहे ग.
कसला?
नहीं, इस्तो मेरे
कसं?
बातमीचं पेपर.
इस्तो आहे का म्हणजे शिल्लक इस्तो यूज करत पेपर आहे तो.
नाही, चुलच नाही, किती दिवस झाले. चुल पेटवायला वय कागद होता की ह्याचा.
हा
अरे आम्ही पेट्रोल पेट्रोल वापरतो आम्ही.
ओके, वर खेळतो.
ते काय झालं होतं माहिती आहे का, पाणी गेलं होतं पेट्रोलमध्ये, मग ती काढून ठेवलं आम्ही.
हा
काय पेटवायचं हे असलं की ते पेट्रोल वापरतो. ते पाण्याचं अं, म्हणजे चालत नाही ना.
हे लय प्युअर भारी आहे बघा पितळ, गलोट नाही फाटते.
हो का?
देव कसं असं मला आम्हाला हे चमकलं पाहिजे बघा एकदम असं नव्यासारखं दिसलं पाहिजे.
पाणी.
ही मिक्स करू नका, त्याच्यात काळं पडणार मग.
कुठला हे मिक्स होणार नाही,
हा, म्हणलं स्पेशल तेच सांगितलं की त्यांनी, पण करूच.
सांगितलं असेल ना तुम्हाला.
पितळ टाकतो म्हणलं ना तुम्ही बदलीच तुम्हाला ती बदलीच पितळ टाकतो म्हणलं ना.
हा हा, ती तुम्हाला घ्या ना ते.
हे कसं माहित आहे का, हे टाकलं की मूर्तीच काळे होऊन जात, असला कलर होणार.
हा, म्हणून ती तुम्हाला घ्या ना आम्हाला.
पेपर लगा, जा बे जा, जल्दी जा, कल कोलसे जा मत, उठ जल्दी उठ, टाइम ना कर, कोलसे नहीं उधर आगे जाने का, मौसी पण आने का, कोळशासाठी
लाया तो.
तुम्ही
परत वापिस
ते आहे ना थोडं.
जर उद्या मला आला असता ना, मग लयच जळा नाही. मी आज कोळसं करून ठेवला असतं, उद्या मग यायला लावला असता.
असं का?
हा
नाही, माझ्याकडे होतं समजा एवढंच, त्याच्याकडे नाही.
हा
परत हे केलं वस्ती ना का पुढे तिथे गेलता, परत फोन आला कोळशे ना मामा माझ्याकडे, म्हणून परत आला ऑफिस.
हा, कोळसं कसं किलो घेता तुम्ही मग?
किलोवर नाही, डब्बावर घेत.
होय. ए दादा,
हा तीस रुपये, तीस रुपये चाळीस रुपये डब्बा आहेत.
देव बनवून घ्यायचे ते का? आई म्हणली होती की बघ, म्हणली होती घ्यायचं.
बघा विचारून बघा, करायचं असेल तर करून देतो, डबल डबल देव राहिले तर बी एकच करून देतो,
देव म्हणजे काय, देवच बनवायचे ते काय?
आबा येऊन बघून गेले ते मगाशी.
आबा बनवून घे म्हणले ते.
नाही डबल डबल देव राहिले तर बी एकच करून देतो बघा, पाण्यात सोडायचं नाही देव बी.
आईला विचार.
ही प्युअर कोळसा.
नाही, कोळसा येडी बाबळीचाच कोळसा.
लाकडाचं.
खराब.
बदलत क्रिस्टलचा डबा ते.
ओके काय.